मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये मंजुळा आणि मल्हार हे दोघेही जरा बाजूला येतात. मंजुळा म्हणते, मला तर असं वाटतंय की हे वेगळंच काहीतरी प्रकरण आहे, पुरावे लपवण्याचा प्रयत्न करतायत किंवा दुसरेच पुरावे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतायत. तेव्हा मल्हार म्हणतो, नक्की तुला काय म्हणायचंय? तेव्हा ती म्हणते की जेव्हा नेमकं आपण पोलीस स्टेशनला चाललो होतो त्याचवेळी नेमका जगताप आपल्याला काही माणसांना मारताना कसा दिसला, त्याचबरोबर तुम्ही त्याच्या पाठीमागे धावत गेले, मग तो लगेच तुम्हाला कसा काही सापडला, मला काहीतरी यामध्ये गफलत दिसतीये. त्यावेळी मल्हार आता त्या गोष्टीचा खूप विचार करतो आणि म्हणतो की आता मला समजलं नक्की काय करायचं ते. त्यावेळी आता तो खूप चिडतो आणि त्याच्या डोक्यात काहीतरी प्लॅन सुरू होतो. तो लगेच घरी जायला निघतो. दुसरीकडे विजय आणि डॉक्टर हे दोघेही म्हणत असतात की शुभंकर, अरे तू बाहेर येऊ नको. पण शुभंकर म्हणतो, नाही, मी थोडा रिलॅक्स आहे, मला काहीही झालेलं नाही. तेव्हा तो 9 वाजायची वाट पाहतच असतो. मोनिकाचं सर्व सत्य तो सांगणारच असतो. त्यावेळी आता घरातील सर्वांना अगोदर तो बोलवून घेतो. तेथे मोनिका, पिहू या देखील येतात. त्या आता मोनिका ही खूपच घाबरलेली असते. मग नंतर आता शुभंकर विचारतो, मल्हार कुठे आहे? त्यावेळी मल्हार देखील तेथे येतो. तो मंजुळाला सोबत घेऊन आलेला असतो. आता मल्हार म्हणतो, मी आलो आहे, तू काळजी करू नकोस एवढी शुभंकर. तेव्हा शुभंकरला हे बोलणं जरा खटकतं, पण तो आता स्वराला जवळ बोलवतो आणि म्हणतो, बाळा, मला सर्वात जास्त अगोदर तुझे आभार मानायचे आहेत. स्वरा बाळा, मी तुला अगोदरपासून खूपच त्रास दिला, पण मी काय करू बेटा, अगोदरपासूनच कुणीतरी मिसगाईड करत होतं, मी तरी काय करू बेटा. मला अगोदर तुझा फोटो दाखवला गेला आणि मग नंतर मला विश्वासच बसला की तूच माझी मुलगी आहेस. मला तर असं वाटतंय की हे सर्व काही त्या सनीने प्लॅन केलं असेल असं आता जेव्हा शुभंकर म्हणतो तेव्हा सर्वजण फक्त एकमेकांकडे पाहत राहतात. मोनिका मात्र प्रचंड घाबरलेली असते, कारण सनी पुढे आता काय धमाका करेल ना ही गोष्टच तिला माहीत नसते. पुढे आता शुभंकर म्हणतो, मला असं झालं होतं, कधी एकदा मी माझ्या मुलीला भेटतोय, कधी एकदा तिला माझ्याबरोबर USला घेऊन जातोय, हीच आशा मला लागली होती. मी तरी काय करू, मी चुकांवर चुका करत गेलो. मग त्यानंतर सत्याचा शोध घेतला आणि मगच मला समजलं की स्वरा ही माझी मुलगी नाही आहे. अजून एक गोष्ट तुला सांगू का, जेव्हा मला हे सत्य समजलं होतं तू मुलगी नाही, त्यानंतर मला हे मल्हारला सांगायचं होतं, पण त्यानंतरच काही वेळात मी किडनॅप झालो आणि मग सर्व काही विस्कटलं. आता लवकरात लवकर तुला तुझे बाबा मिळू देत एवढीच माझी इच्छा आहे. स्वरा ही लगेच मल्हारकडे पाहू लागते. तर स्वराबद्दल शुभंकरला खरंच खूप वाईट वाटतं. मोनिका प्रचंड घाबरलेली असते. तर निरंजन मामा, आई, त्याचबरोबर विजय, क्षमा, मंजुळा हे सर्वजण मल्हारकडे पाहू लागतात. त्यानंतर तो आता पिहूला जवळ बोलवतो आणि विचारतो, पिहू बेटा तू कशी आहेस? अगं मी माझ्या मुलीच्या शोधात होतो खरं, मला असं वाटतंय ती तुमच्या दोघींसारखीच असेल.
आता मोनिका लगेच शुभंकरकडे पाहू लागते की हा नक्की काय करतोय कळतच नाही. आता तो पिहूच्या डोक्यावरून हात फिरवतो, केसांमधून हात फिरवतो. आता आपल्या लाडक्या लेकीला समोर पाहून शुभंकरचा खरं तर हुंदका दाटून येतो, पण तो ह्या क्षणी काहीच करू शकत नसतो. आता मोनिका मनातल्या मनात विचार करते, माझी पिहू तर तुला कधीच मिळणार नाही आहे सनी, तू फक्त स्वप्न पाहत राहा. नंतर सनी हा जागेवरून उठतो आणि अगोदर सर्वांना सांगतो की मला तुमची माफी मागायची आहे. त्यानंतर शुभंकर आता मल्हारला म्हणतो, मल्हार प्लीज मला माफ कर. मल्हार आता जरा चिडलेलाच असतो. त्यावेळी शुभंकर म्हणतो, मल्हार माझ्या मुलीला मिळवण्याच्या नादामध्ये मी एवढा स्वार्थी झालो होतो ना की तुम्हा सर्वांच्या नजरेतच मी आता व्हिलन झालो आहे. एक गोष्ट सांग मल्हार, अरे जर मी माझ्या मुलीला आता मिळवण्याचा प्रयत्न केला नसता मला जे काही सत्य माहीत आहे ते माहीत नसतं. त्यानंतर आता अभिषेक तेथे येतो आणि शुभंकरला पाहून खुश होत लगेच त्याच्याजवळ जात त्याला मिठी मारत विचारतो, शुभंकर अरे तू कसा आहेस, ठीक आहेस ना? तू मला अगोदर सांगायचं ना की तू इकडे आला आहेस, तू इकडे का आला? मी ठीक आहे, मला काहीही झालेलं नाही असं शुभंकर म्हणतो. आता मला सर्व काही ठीक करायचंय असं म्हणून तो आता मोनिकाकडे पाहू लागतो. मी सर्वांबरोबर खूप वाईट वागलो, खूप त्रास दिला तुम्हाला, पण मला माफ करा सर्वांनी असं म्हणून तो आता हात जोडतो आणि पुढच्या काही दिवसांतच मी USला निघून जाणार आहे. तो म्हणतो की जाण्या अगोदर पण मला या घराबरोबर चांगलं रिलेशन निर्माण करायचंय. जाताना मला पिहूला आणि स्वरा या दोघींनाही भेटायचंय. जाण्या अगोदर मला या दोघींचे खूप लाड करायचे आहेत. तेव्हा मल्हारला जरा राग येतो. मोनिका रागातच आता शुभंकरकडे पाहू लागते. मग नंतर आता शुभंकर म्हणतो, मला माहीत नाही मला माझी मुलगी मिळेल की नाही, पण या दोघींना भेटून हा बाप दुधावरची तहान ताकावरच भागवेल, तो सर्वांचा विश्वास पुन्हा मिळवेल. त्यामुळे एका बापाची तुम्हाला विनंती आहे, प्लीज मला या घरात तोपर्यंत येण्या जाण्याची परवानगी द्या. मोनिकाला जरा धक्काच बसतो की शुभंकर इकडे आला तर पुन्हा प्रॉब्लेम होईल. तेव्हा कुणी काहीच बोलत नाही. ते पाहून शुभंकर आता मल्हारजवळ जातो, हात जोडून त्याची माफी मागतो आणि म्हणतो, आजपर्यंत मी जे काही केलं त्याबद्दल मला माफ कर. मी चुकीच्या मार्गाने सर्व काही मिळवण्याचा प्रयत्न करत होतो, पण जे माझं नाही ते मला नाही मिळू शकत. अरे जे माझं आहे ना तेच मला मिळणार आहे. अरे काही दिवसात मी USला जाणार, तोपर्यंत मी इथे येऊ जाऊ शकतो का, या मुलींना भेटू शकतो का, असं तळमळीने आता शुभंकर विचारू लागतो. मल्हार म्हणतो, काय आहे ना शुभंकर, तू इथे आलास, माझ्या स्वराची माफी मागितली, पिहूची माफी मागितली, खरं तर तुला तुझ्या चुकांची उपरती झाली असेल असं मला वाटतं, पण तुला असं वाटत असेल की या दोघींना मी तुला भेटू देईल असं कधीही होऊ शकत नाही. या घरात मी तुला पुन्हा कधीही येऊ देणार नाही. आता असं म्हटल्याबरोबरच शुभंकरला धक्का बसतो तर मोनिकाला आनंद होतो. त्यानंतर मल्हार म्हणतो, हे बघ, तुला तुझ्या चुकांची उपरती होऊ देत अगर न होऊ देत, पण तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का शुभंकर, तू अजिबात या घरात पाऊल देखील टाकायचं नाहीयेस. शुभंकर आता शांतपणे म्हणतो, आपण स्वराला विचारूयात ना, मी इकडे येऊ शकतो की नाही? त्यावेळी आता मल्हार म्हणतो, अजिबात नाही, तू तसं करणार नाही आहेस, कारण स्वराचं मन वळवण्याचा जर तू प्रयत्न केलास तर माझ्या एवढं वाईट कुणीही नसेल आता शुभंकर, कारण मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही आणि तुझं बोलणं मला खरं देखील वाटू शकत नाही. त्यानंतर आता मल्हार जगतापचा तो व्हिडिओ दाखवतो. त्यामध्ये जगतापने अशी साक्ष दिलेली असते की शुभंकर ठाकूरनेच मंजुळाला मारण्याची सुपारी दिली होती, माझ्याबरोबर काही गुंड होते, मग ठरल्याप्रमाणे शुभंकर तेथे आला, मंजुळाला वाचवलं, जेणेकरून मल्हार आणि त्याच्या फॅमिलीमध्ये विश्वास निर्माण व्हावा यासाठी की शुभंकर किती चांगला माणूस आहे ते. पण हे सगळं काही शुभंकर आणि अभिषेकने प्लॅन केलं होतं. आता या दोघांनाही धक्का बसतो की या गुंडाने असं का बोललं असेल, आज आता काही कळत नाहीये. शुभंकरने सत्य परिस्थिती सांगण्याची आता धडपड केलेली असते, परंतु विक्रमच्या प्लॅनपुढे फिकीच पडते, कारण विक्रमने आता आणि शुभंकरला किडनॅप करून ठेवलेलं असतं. त्या ठिकाणचे जागेचे पेपर देखील शुभंकरच्या नावे करून ठेवलेले असतात आणि सर्वांना विश्वास बसेल अशा पद्धतीने सर्व काही तयारी केलेली असते. त्यामुळे मल्हार म्हणतो, शुभंकर तूच खोटं बोलतोस, तूच हे सर्व काही प्लॅन केलं होतं. आता मोनिका लगेच त्या संधीचा फायदा घेत मल्हारला म्हणते की मल्हार, आता आपल्याला समजलं हा शुभंकर ठाकूर किती खोटं बोलत होता, बरं झालं वेळेतच याचं सर्व खोटं सत्य बाहेर पडलं. त्यानंतर आता काही वेळातच तेथे पोलीस येतात आणि शुभंकरला म्हणतात, you are under arrest. तेव्हा शुभंकरला खूप मोठा धक्का बसतो, त्याच्या बाजूने कुणीही बोलायला तयार नसतं. मल्हारने तर आता त्याचा विषयच सोडून दिलेला असतो. त्यावेळी शुभंकर म्हणतो, मल्हार प्लीज, मला असं वाटतंय की तुझा काहीतरी गैरसमज होतोय, आता सर्व सत्य सांगायची वेळ आली आहे मल्हार. मल्हार, तुझ्या विरोधात तिथे कटकारस्थान रचण्यात येतंय, तुला माहीत नसेल, पण आता सर्व सत्य मी तुला सांगतोस. तेव्हा सर्वजण आता शुभंकरकडे आश्चर्याने पाहू लागतात, हा काय सत्य सांगणार आहे. पण मोनिकामध्ये बोलते आणि म्हणते, अरे अजून किती खोट्या कहाण्या तू रच. तर शुभंकर हा मल्हारला म्हणतो, चल मल्हार, मला तुला काहीतरी सत्य सांगायचंय. पण आता मोनिका ऐकायला तयार नसते, ती म्हणते मल्हार जाऊ नकोस. आता मल्हार जात नाही ते पाहून शुभंकरला देखील आता धक्काच बसतो. आता तळमळीने शुभंकर काहीतरी मल्हारला सांगण्याचा प्रयत्न करतो, पण शुभंकर ठाकूर हा चॅप्टर माझ्यासाठी आणि आपल्यासाठी कायमचा संपला आहे असं मल्हार स्पष्टपणे म्हणतो. आणि ह्या घराचा उंबरठा म्हणजे ही तुझी लक्ष्मण रेषा असेल, जर तू या घरात आला नाही तरच मी समजेल की तू खरा आहेस, असं म्हणून तो सर्वांना आपापल्या कामाला जायला सांगतो. मोनिका आता पिहूचा हात पकडते आणि तिला आतमध्ये घेऊन जात शुभंकरकडे पाहून गालातल्या गालात हसत असते. शुभंकरला खूप वाईट वाटतं. तो तळमळीने पुन्हा मल्हारला म्हणू लागतो, पण मल्हार त्याची कॉलर पकडत म्हणतो, इथून निघ अगोदर.
मंजुळाला खूप वाईट वाटतं की शुभंकरचं एकदाही म्हणणं मल्हारने ऐकून घेतलं नाही. पोलीस हे शुभंकरला घेऊन चाललेले असतात. तो रागातच मल्हारकडे पाहतो आणि म्हणतो, माझ्या मुलीपासून मला कोणीही वेगळं करू शकत नाही. मित्रांनो, पुढील भागामध्ये शुभंकर त्याचा आता रूप बदलतो आणि विक्रमच्या घरी येऊन म्हणतो की आता मी शुभंकर नाही आहे, मी आहे तो सनी आहे, जुना सनी पुन्हा आलाय असं म्हणून तो विक्रमवर गण रोखतो. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.